एकतीस मे रोजी सायंकाळी जवळपास अ, सकाळी जवळपास सात पंचेचाळीसच्या दरम्यान अ, सानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एस बी आय बँक आहे, त्या ठिकाणी अ, यातील फिर्यादी यांच्या जवळपास एकतीस लाख त्र्याहत्तर हजार रुपयाचा माल अ, सहा संशयित इसमांनी जवळपास अ, आठ संशयित इसमांनी जवळपास अ, दरोडा करून अ, चोरी अ, केल्याची घटना घडलेली होती. यामध्ये जे फिर्यादी आहे ते आपली अ, आपल्या जवळची असलेली रक्कम ए टी एममध्ये भरत असताना यातील जे संशयित आरोपी आहे यांनी त्यांना जबरदस्तीने पकडून गाडीत बसवलं, ज अपहरण केलं आणि अ, त्यांच्याजवळची जी रक्कम आहे ती लुटून अ, पाम बीच रोडवर त्यांना सोडून दिलं. यामध्ये जे तपास पथक आहे यांनी अ, तांत्रिक तपासाच्या आधारे संबंधित आरोपीचा शोध घेतला आणि ते अ, त्यांचा पाठलाग करून अ, म, सांगलीपर्यंत त्यांचा पाठलाग केला. त्यानंतर त्यांचा सुगावा बंगलोर येथे असल्याचे लागल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन जवळपास चाळीस ते पन्नास लॉज त्या ठिकाणी चेक केले आणि त्यातून हे सर्व जे आरोपी आहे यांना ताब्यात घेतलं आणि त्याच्यासोबत जवळचा जो माल आहे, मुद्देमाल, हा जप्त केलेला आहे. अं, एक कितीपर्यंत झालेली?
ते तीस लाखाचा मुद्देमाल जप्त केला.
हा, तीस लाखाचा मुद्देमाल अद्यापपर्यंत जप्त आहे आमच्याकडे.
यांचा काय इन्सिडेंट म्हणजे कशामुळे काय काय चोऱ्या करून काय करणार होते?
हे यांच्याच अं, म्हणजे ओळखीचा जो फिर्यादी आहे यांच्या कुठल्या तरी अं, दुरून ओळखीच्या हा व्यक्तीमधनं ही माहिती देण्यात आलेली होती, त्याच्यामधनं हा गुन्हा घडलेला आहे.